मस्त असा आता हिवाळा चालू झाला तर मस्त असा पौष्टिक गुळाचा शिरा रेसिपी आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, एक वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता इथं आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि मस्त असा छान होतो गुळाचा रवा म्हणजे शिरा. खूप सुंदर पौष्टिक पण आहे हिवाळ्यामध्ये खायला, गरमागरम नाश्त्यालाही खाऊ शकता. आता 3 वाटी आपण इथं पाणी घेतलेलं आहे. आता आपण जो गूळ घेतलेला आहे 1 वाटी, तो आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता गॅसवर ठेवायचं आहे पातेलं आणि गूळ विरघळेपर्यंत छान असं आपल्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे खूप आटू द्यायचं नाही, आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत थोडंसं हलवून घ्यायचं. गूळ वितळला की एक उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आणि तोपर्यंत आपण एका बाजूला रवा भाजून घेऊया. आता इथं बघा, मी कढई ठेवलेली आहे गॅसवर तापवायला. तर इथं आता तूप आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकता. काहींना जास्त तूप आवडतं, काहींना कमी आवडतं. आता एक वाटीसाठी मी इथं बघा 2 चम्मच फुल भरून तूप टाकलेलं आहे आणि साजूक तूप टाकलेलं आहे. तर बघा इथं आपलं गुळ पूर्ण विरघळलेलं आहे आणि गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता बघा तूपसुद्धा आपलं मस्त वितळलेलं आहे. आता आपण जो रवा घेतला होता तो रवा टाकून घ्यायचा आणि छान असं परतवून घ्यायचा. आणि थंडीच्या दिवसामध्ये असा गुळाचा शिरा गरमागरम खायला मस्त पौष्टिक खूप सुंदर असा नाश्ता पण होतो आपला. आणि छान रवा असा भाजून घ्यायचा. आणि तुम्हाला जर बाळंतिणीसाठी सुद्धा खूप पौष्टिक आहार आहे हा, तर बाळंतिणीसाठी जर तुम्हाला हा रवा म्हणजे पातळ बनवायचा असेल, आमच्या इकडे घाटा म्हणतात, गुळाचा घाटा, तर तुम्ही आपण 3 वाटी पाणी घेतलेलं आहे तर तुम्ही 5 वाटी पाणी घ्या आणि थोडासा गूळ वाढवायचा तर थोडासा गूळ वाढवू शकता. <coughs> म्हणजे छान असा पातळ तो घाटा होईल, घाटा म्हणतात आमच्या इकडं त्याला, पण आपल्याला शिरा बनवायचा आहे तर हीच रेसिपी आहे. फक्त तुम्ही 3 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, तुम्ही 5 वाटी पाणी घ्या. आणि बघू शकता मस्त असा आता आपला रवा मी भाजून घेत आहे. खूप सुंदर बघा आता रव्याचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि मस्त अशी ही गुळाची पौष्टिक गुळाच्या शिऱ्याची पौष्टिक रेसिपी आहे. आता बघा आपला रवा मस्त छान भाजला गेला. आता हे गुळाचं पाणी कचरा वगैरे असतो गुळामध्ये म्हणून चाळणीने असं चाळून मी रव्यामध्ये टाकत आहे आणि हळूहळू टाकत आहे. हातावर वाफ येते म्हणून थोडं वर उचलायचं आणि बघू शकता मी पूर्ण पाणी टाकून घेत आहे गुळाचं आणि मस्त आता याला हलवून घ्यायचं. खूप सुंदर पौष्टिक असा गुळाचा शिरा आहे.
जर तुमच्याकडे लाल गूळ म्हणजे असा काही कलर गुळामध्ये पण खूप असा लाल कलरचा गूळ असतो, त्याच्याने खूप असा लालसर कलर येतो घाट्याला. आणि आता बघा मस्त एकदम छान आता आपला रवा होतोय. तोपर्यंत आपण एका तडक्या भांड्यामध्ये 1 चम्मच मी परत साजूक तूप घातलेलं आहे आणि एक 6 ते 7 बदाम मी असे ठेचून घेतलेले आहे आणि 5 ते 6 मनुक घेतलेले आहे. मी तुम्हाला पुढं दाखवते. आता आपलं तूप छान तापत आहे. आता बघा थोडेसे मनुक आणि बदाम मी असे जाड बारीकच ठेचून घेतलेले आहे. आणि तूप तापल्यानंतर आपल्याला मस्त असं आता त्या तडक्या भांड्यामध्ये जे तूप टाकलं होतं त्याच्यात आपले जे बदामाचे काप आहे आणि मनुक आहे ते परतवून घ्यायचे. आणि इकडं बघू शकता आपला मस्त रवा शिरा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. लगेच आपल्याला ते बदाम आणि मनुक टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला काजू वापरायचे वापरू शकता, मी फक्त बदाम वापरलेले आहे. आणि मस्त असा बघा किती सुंदर शिरा झालेला आहे गुळाचा. मस्तपैकी असा थंडीच्या दिवसामध्ये खूप छान आहे ही रेसिपी, पौष्टिक पण आहे. नक्की बनवून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता थोडंसं मी 2 मिनटं झाकण ठेवणार आहे आणि नंतर बघू शकता वाफ आल्यानंतर किती सुंदर आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण खाण्यासाठी मस्त गरम गरम गुळाचा शिरा खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण खायला. आणि बघू शकता किती सुंदर असा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. नक्की तुम्ही पण रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि बनवून बघा. खूप पौष्टिक असा हा शिरा आहे. साखरेचा तर आपण नेहमीच खातो, पण गुळाचा आता थंडी लागली, थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये गुळाचा शिरा पौष्टिक असतो. आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.